सर, मी यापूर्वीच अ, जेव्हा ह्या पदावर एक जुलैला अ, मी आलो त्यावेळेसच मी निर्णय घेतला की आपण काहीतरी नवीन करायचं आहे. आणि यामुळे पहिला संकल्प असा होता की या वाढदिवसामध्ये आपण त्रेपन्नावा वाढदिवस आहे तर ग्रंथालयाला आपण त्रेपन्न ग्रंथ दान करायचे. हल्ली अन्नदानापेक्षाही ग्रंथदान हे एक खूप मोठं दान आहे. आणि या तांत्रिक युगामध्ये वाचन संस्कृती लोप पावत चाललेली आहे आणि म्हणून या विद्यार्थ्यांना वाचन संस्कृती त्यांनी जोपासावी. विद्यार्थ्यांना जो वाचेल तोच वाचेल या युक्तीप्रमाणे विद्यार्थ्यांना जर आपल्या आयुष्यामध्ये खरंच यशस्वी व्हायचं असेल तर वाचनाशिवाय त्यांना पर्याय नाही. म्हणून मी त्रेपन्न ग्रंथ आज दान केले ग्रंथालयाला आणि माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनींना आणि माझ्या सकाळ सत्रातील आणि दुपार सत्रातील सतराशे विद्यार्थ्यांना सुद्धा मी नम्र आव्हान केलंय की त्यांच्या वाढदिवस, सर्वच विद्यार्थ्यांचे वाढदिवस आम्ही उत्साहात साजरे करतो, पण विद्यार्थी चॉकलेट वाटतात. चॉकलेट वाटल्यामुळं एकतर कचरा होतो आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक वर्गामध्ये विद्यार्थी जाऊन चॉकलेट वाटतात आणि तिथं त्या त्या वर्गामध्ये अध्ययन अध्यापन प्रक्रिया चालू असते आणि विद्यार्थी जातो आणि सरांना म्हणतोय माझा बर्थडे आहे, चॉकलेट घ्या. तर त्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये प्रत्येक वर्गात खंड पडतो. असे रोज पन्नास विद्यार्थ्यांचे वाढदिवस आणि असा जर अध्ययन अध्यापनामध्ये जर खंड पडत असेल तर त्याच्या एवढं दुसरं महापाप नाही काही असं मी समजतो. आणि म्हणून ती जी प्रथा चालत आली होती त्याला बंद करून प्रत्येक विद्यार्थ्यांना मी आज सांगितले की तुमचा वाढदिवस असेल तर त्या वाढदिवस अगोदर पंधरा दिवस तुम्ही एक ग्रंथ खरेदी करा, तुम्ही स्वतः वाचा, तुमच्या आई वडिलाला वाचू द्या, भावंडाला वाचू द्या आणि वाढदिवसाच्या दिवशी शाळेला तो ग्रंथ भेट द्या. माझ्या सर्व शिक्षक बांधवांना सुद्धा सांगितलं मी की वाढदिवस असेल तर अन्नदान केलं जातं, खिचडी भजे खाणे, दही धपाटे खाणे, पुलाव खाणे आणि त्याच्यावर हजार दीड हजार सर्व सहकाऱ्यांचा सहज खर्च होतो. आणि हल्ली बाहेरचं खाणं आरोग्याला घातकच आहे आणि म्हणून त्यांनाही मी नम्र आव्हान केलं की हा खर्च अन्नधान्यावर करण्यापेक्षा आपण सगळे ज्ञान पिपासू आहोत, आपण ज्ञानदानाचं काम करतोय, तर वाढदिवसानिमित्त आपण जर ग्रंथदान केले शाळेला तर नक्कीच त्याच्यातून आपलं ग्रंथालय समृद्ध बनेल आणि ज्या ज्ञानदानाच्या कार्यामध्ये आपण सगळेजण आहोत आणि तो नक्कीच विद्यार्थ्यांचा त्याच्यामधून उत्कर्ष होईल, त्यांची प्रगती होईल. हा पहिला प्रयत्न आणि सुंदर प्रतिसाद विद्यार्थ्यांचा मिळाला. आज माझाच सहकारी एक गर्जे सर होते, त्यांचाही वाढदिवस होता आणि त्यांनी सुद्धा हा माझ्या उपक्रमाला प्रेरित होऊन त्यांनी सुद्धा ग्रंथालयाला दहा ग्रंथ दान केलेले आहेत. ही एक आजची फार मोठी अचिव्हमेंट मी मानतोय. आजकाल सगळीकडे प्लॅस्टिकचा वापर एवढा प्रचंड वाढलेला आहे आणि आज ग्लोबल वॉर्मिंग ज्याला आपण म्हणतोय हे भयानक झालेलं आहे. पावसाळ्याचा उन्हाळा, उन्हाळ्याचा पावसाळा झाला आहे आणि प्लॅस्टिकच्या प्रमाणामुळं हे सगळं पर्यावरण दूषित होऊ लागलेलं आहे आणि ह्याला जर वाचा फोडायची असेल तर घरातून सुरुवात करावी लागणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस आणणं हे आमचं कर्तव्य आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून विद्यार्थ्यांना प्लॅस्टिकचे दुष्परिणाम काय आहेत हे आम्ही पटवून दिले आणि ह्या कागदी पिशव्यांचं महत्त्व काय हे पटवून दिलं आणि ते आपल्या घराघरामध्ये आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, समाजातील लोकांना ते स्वतःहून जनजागृती करणार आहेत, जेणेकरून हा भारत प्लॅस्टिक मुक्त भारत बनवण्याचा आम्ही इथं विडा उचललेला आहे, संकल्प केलेला आहे.